पाठीशी घालतंय का असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. उस्मानाबादच्या कनगरामधला प्रकार तर अंगावर शहारे आणणार आहे. दारूबंदीची मागणी करणाऱ्या गावकऱ्यांवरच अमानुष अत्याचार करण्यात आले.
उस्मानाबादमध्ये पोलिसांची दंडेलशाही, दारूबंदी रोखणाऱ्या गावकऱ्यांना शिक्षा, गावकऱ्यांना पोलिसांनी केली अमानुष मारहाण, दारू विक्रेता मोकाट, गावकरी गजाआड. उस्मानाबादच्या कनगरा ग्रामस्थांवर झालेले हे अत्याचार किती भयानक आहेत हे या फोटोवरूनच दिसतंय. मोडलेली घरदार, पाठीवरचे अमानुष मारहाणीचे वळ आणि हा हल्ला करणारे कोणी दरोडेखोर नव्हते, तर ते होते सतरक्षणाय खल निग्रहणाय असं ब्रीद वाक्य आपल्या वर्दीवर मिरवणारे महाराष्ट्राचे पोलीस, गृहमंत्री आर आर पाटील यांच्या खात्यातले पोलीस. या गावकऱ्यांनी केलेली चूक इतकीच होती की त्यांनी अवैध दारू विक्रेत्याला रोखलं.
एक प्रकारे दरोडा घातले आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दरवाजे तोडून ज्या लोकांनी दरवाजा उघडला त्यांच्या माळोदार जाऊन पत्रा काढून गावातील घुसून निरपराध लोकांना पकडून नेलेलं आहे.
पोलिसांनी गावकऱ्यांना मारहाण तर केलीच, पण त्यांच्यावर गुन्हे दाखल करून थेट कोठडीची हवा सुद्धा दाखवली. पण एवढं सगळं होऊनही गृहमंत्री आर आर पाटलांना मात्र त्यांचं सोयरसुतक नाही. गावकऱ्यांना दिलासा देण्यासाठी साधी भेट देण्याची तसदीही गृहमंत्र्यांनी अजून दाखवलेली नाही. कारण काय, तर चौकशी दरम्यान हस्तक्षेप होऊ नये.
राज्यामध्ये पोलीस हे जनतेचे मित्र आहेत.
नहीं, दूसरा नहीं हुआ, एक ही हुआ.
ही गोष्ट खरी आहे की पोलीससुद्धा जखमी झालेले आहेत, पण याचा अर्थ सगळ्यांनी मिळून जाणं आणि गावाला मारणं हे प्रकार राज्यामध्ये कधीच सहन केले जाणार नाही.
जगह दोनों की ही खरीदी थी, एक को चेंज किया था सीमेंट का.
घडलेला प्रकार निंदनीय आहे.
इसके पहले एक भेजा था कि एक मंत्री शपथ लेंगे, वो लेने के बाद दिया था.
जे कोणी दोषी असतील कायद्याप्रमाणे जी जी कारवाई करणं आवश्यक आहे ती सगळी कारवाई केली जाईल.
एकीकडे गृहमंत्री कनगरामध्ये जाण्यास वेळ नाहीये, पण प्रसार माध्यमातून हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलीस महानिरीक्षक जगन्नाथ दुसऱ्या दिवशी गावात पोहोचले. जगन्नाथ यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनीही या गावकऱ्यांची भेट घेतली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासह चौघा पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिलेत. पण रात्री पोलिसांचा फौजफाटा घेऊन येणारे, गावकऱ्यांना मारहाणीचे आदेश देणारे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्यावर मात्र कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे काही प्रश्न उपस्थित राहतात. आबांचं सरकार पोलीस अधीक्षकांना पाठीशी घालतंय का? आबांचं सरकार दारू विक्रेत्यांना का वाचवते? बाबा आबांचं सरकार दारूवालं सरकार झालंय का? हा प्रश्न कनगारासह राज्यातल्या सर्वसामान्य माणसांना पडलाय. संतोष जाधव, मी मराठी न्यूज, उस्मानाबाद.
या प्रकरणाचे आता तीव्र पडसाद उमटतायत. विरोधकांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे.